जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या Utreshwar Chate vloge ह्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या भावानं टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आज आपण आपला बगीचा दाखवणार आहोत. आपण घासाचं बेणं पण ठेवलं लावण्यासाठी, तर ते पण दाखवणार. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर घासाचं बेणं आहे आपलं बुलेट 4G. तर बघू शकता, तुम्हाला मी दाखवणार, व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. चला तर मग दाखवतो. तर मित्रांनो बघा, आपल्या इकडं आंब्याचे झाड आहेत. तर फर्स्ट ब्लॉग आपला आंब्याच्या ह्याच्यात बगीच्यामध्ये झाला होता. तर बघू शकता इकडं आंब्याचे झाड आहे, जवळजवळ 3 वर्ष झाले ह्याला. आणि इकडं बघत असाल तर ही आपला बुलेट 4G घास आहे. तर हे आपण बेणं ठेवलेलं आहे. तर बाजूला आपण शेत केलं थोडंसं, तर त्याच्यामध्ये आपल्याला लावायचं आहे. तर बघू शकता इतकाली उंच उंच झालेलं आहे. एक जवळजवळ 1-1.5 महिना झाले ह्याला. तर इतकाली उंच झाला, ते इकडून थोडंसं तोडलं आपण आपल्या गायला. तर हिरवं कुट्टी करण्यासाठी नव्हतं काही, त्याच्यामुळे आपण इकडून तोडून टाकले थोडंसं. तर बघू शकता कितकाली उंच उंच झालेलं आहे. बघू शकता जवळजवळ 4-5 फूट तोडून हे निबर ठेवले. बघू शकता इकडं आता तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता इकडं आपल्या वस्तीच्या वरी पण इथवर निबर झालेलं आहे. इथून वरी आपण कवळलं होतं, ते आपण गायला टाकलेलं आहे. तर ही आपल्याला आता लावायचे तोडून कांडी करून. तर आपण एक एका डोळ्याची कांडी करून लावणार आहोत, जेणेकरून आपल्याला घास पुरवायला येईल लावण्यासाठी. तर बघू शकता किती उंच उंच झालेलं आहे. जवळजवळ 1-1.5 महिनाच झाले, कारण पाऊस पडल्यापासूनच एवढा आला आहे. तर बघू शकता कितकाली उंच उंच आलेला आहे. तर हे आपले आंब्याची झाड आहेत बघा इकडेच पण. तर हे आपला कोटा आहे, समोरून तुम्हाला पूर्ण दाखवतो नंतर. तर बघू शकता अशा पद्धतीनं तुम्ही पण लावू शकता. तर अंतरमधला जवळजवळ 4 फूट ठोईचा आहे. तर इथं पण कमी झालेला आहे थोडा, तर आपल्याला तिकडे 4 फूट ठोईचा अंतर. तर बघू शकता अशा पद्धतीनं घास लावायचा आहे. मित्रांनो बघा इथं अंतर थोडा <coughs> कमीच आहे, जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता इकडं जवळजवळ एक 2.5 फुटाचं आहे, आपल्याला तिकडे 4 फूट करायचा आहे, जेणेकरून आपली ठेंबडीला जागा जास्त भेटावी आणि ठेंबडी मोठी व्हावी. कारण ठेंबडी जर मोठी झाली तर आपल्याला घास पुरवायला येतो. तर हे जवळजवळ 1 गुंठाभर असेल घास आपला. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ नाही म्हणलं तरी एका जनावराला हे 20 दिवस जातो, म्हणजे 3 आठवडे जातो एवढंच. तर बाकीचं पण काही टाकावं लागतं आहे कडबा बिडबा. तर कुट्टी मशीन पण आहे आपल्याकडे, त्याच्यामुळं तर निबर झालं तरी चालतं, काय अडचण नाही. तर बघू शकता मित्रांनो, हे आपल्याला लावण करायची आहे. तर बुलेट 4G घास आहे ही. तर बघू शकता कांदी पण कशी एकदम मऊ आहे, बघू शकता, तुम्हाला दाखवतो मोडून.
बघा, बघू शकता कसं मोडलं आहे का, निबर आहे तरी पण मोडलं का नाही, कारण दुसरी घास आहे ती मोडत नाहीत अशी. ही पानं पण बघा एकदम मऊ पान आहेत, जेणे आपल्या मकाची पानं असतात तसे पानं आहेत त्याची. तर बघू शकता अशा पद्धतीनं पानं पण आहेत त्याची. तर काटा नाही काय नाही, बिना काट्याचा घास आहे, एकदम बेस्ट घास आहे. तुम्ही आपल्या जनावरांच्या चाऱ्यासाठी ह्या घासाची लागवड करू शकता. तर चला तर मित्रांनो, आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.